श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी पायी दिंडीचे तळेगाव ढमढेरे ग्रामस्थांकडून स्वागत. श्री क्षेत्र तरंगेवस्ती, मांडवे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून प्रस्थान झालेल्या श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी पायी दिंडीचे शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे भीमाशेत मळ्यातील ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. दिनांक 3 फेब्रुवारी 2025ला मांडवे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून प्रस्थान झालेली श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी दिंडीतील वारकरी आज दिनांक 7 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील भीमाशेत मळ्यात पोहोचले. तळेगाव ढमढेरे येथील भीमाशेत मळ्यातील ग्रामस्थ श्री योगेश विश्वनाथ भुजबळ, श्री सुभाषराव ढमढेरे, श्री प्रल्हाद नामदेव ढमढेरे या ग्रामस्थांनी श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. सोमवार दिनांक 3 फेब्रुवारीला प्रस्थान झालेल्या या दिंडीतील वारकऱ्यांची बाबासाहेब चितळकर, नितीन तमनर, अंकुश खेमनर मांडवे, संजय गागरे, संदीप हारदे मांडवे खुर्द, दत्ता ढोकळे खडकवाडी, गोवर्धन पोपट नवले, काशीनाथ ठुबे कान्हूर पठार, भास्कर राधू तिखोने वेलदरे पारनेर, निलेश कचरू ताठे वेलदरे, गोविंद सदाशिव दंडवते रावडेवाडी, योगेश विश्वनाथ भुजबळ तळेगाव रोड या ग्रामस्थांनी दिंडीतील वारकऱ्यांची सकाळच्या चहा व नाश्त्याची व्यवस्था केली. विठ्ठल भिवा चोरामले, साहेबराव भीमा तरंगे, बुवाजी गोविंद जाधव खडकवाडी जांभूळवाडी, ज्ञानदेव दशरथ खोसे पाडळी तालुका पारनेर, उमेश चव्हाण मलठण तालुका शिरूर या ग्रामस्थ अन्नदात्यांनी दिंडीतील वारकऱ्यांची दुपारच्या जेवणाची व्यवस्था केली. भीमा विठोबा धुळगंड, रामा खंडू खेमनर टाकळी ढोकेश्वर तालुका पारनेर, निलेश दत्तात्रय बोरकर देवी भोयरे फाटा, मच्छिंद्र काशीनाथ लाडगे निघोज तालुका पारनेर, हरिभक्त परायण विलास शंकर धुमाळ गणेगाव खालसा तालुका शिरूर, दत्तात्रय धुमाळ मोराची चिंचोली तालुका शिरूर या अन्नदाते ग्रामस्थांनी दिंडीतील वारकऱ्यांची सायंकाळच्या जेवणाची व्यवस्था केली, असे श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी पायी दिंडी सोहळा प्रमुख श्री विजय भाऊसाहेब तरंगे, मांडवी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी महाराष्ट्र न्यूजला सांगितले. रामदास मनाजी शेंडगे, दादाभाऊ ठुबे, तुकाराम लोंढे गुरुजी कान्हूर पठार, दिलीप वरखडे, भाऊसाहेब सीताराम डोमाळे निघोजकुंड तालुका पारनेर, बाबाजी सोमाणी राऊत राऊतवाडी या अन्नदात्यांनी दिंडीतील वारकऱ्यांची मुक्कामाच्या ठिकाणी संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था केली, असेही दिंडी प्रमुख श्री विजय भाऊसाहेब तरंगे यांनी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले. पिंपरी सांडस, अष्टापूर, भवरापूर, उरुळी कांचन, शिंदवणे, वाघापूर, चौफुला, पारगाव, जेजुरी, दौंडज वाल्हे, मांडकी, श्री क्षेत्र घोडे उड्डाण तालुका पुरंदर अशी मजल करत ही दिंडी श्री क्षेत्र वीर येथे शुक्रवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025ला पोहोचणार असून 11 फेब्रुवारीला रात्री 12 वाजता देवाचा लग्न सोहळा कार्यक्रम पार पडणार असल्याचे दिंडी सोहळा प्रमुख श्री विजय भाऊसाहेब तरंगे यांनी सांगितले.
प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर, जिल्हा पुणे.
तालुक्यातून साकूर मांडवा येथून आहे ना, पुणे जिल्हे येथे वीर वीर तालुका पुरंदर येथे श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी माता पायदिंडी सोहळा. आता हे आमचं सहावं वर्ष आहे. त्याच्यात पहिला मुक्काम आमचा मांडवे बुद्रुक येथे झाला. तिथे रमेश महाराज तांबडे यांचं प्रवचन होतं. तिथील सेवा आहे ना रामभाऊ लक्ष्मण शेंडगे यांची होती अन्नदाते म्हणून. त्यानंतर कानूर येथे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर, कानूर पठार, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे ठुबे गुरुजी म्हणून यांनी अन्नदाते सेवा केली. दुसरा मुक्काम आमचा निघोज कुंड येथे झाला. निघोज, तालुका तालुका शिरोळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे अन्नदाते काय त्यांचं नाव?
लाळगे हो.
लाळगे. आणि आता कालचा मुक्काम आमचा राऊतवाडी येथे झाला. शिक्रापूर येथील राऊतवाडी येथे झाला. राऊत तेथील राऊत मंडळीने आमची जेवणाची व्यवस्था केली. आजचा मुक्काम आमचा आष्टापूर येथील आहे ना राजेश कोतवाल यांच्या इथे. तिथे पुढे मुक्कामाची सोय त्यांनी राजेश कोतवाल यांचं. आणि उद्याचा मुक्काम जो आहे का वाघापूर चौकला इथे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर जोगेश्वरी. चौथा मुक्काम, तिथे पाचवा मुक्काम आणि सहावा मुक्काम भैरवनाथ मंदिर जेजुरी येथे आणि सातवा मुक्काम गोडे उड्डाण श्री क्षेत्र वीर धुमाळवाडी येथे. असा आमचा दिंडीचा प्रवास आहे. एकूण 11 दिवसाचा प्रवास आहे हा पाय दिंडी सोहळा म्हणून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.